नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीचा इतिहास अभ्यासणार आहोत. टी ई टीच्या अनुषंगाने ज्या इम्पॉर्टंट नोट्स किंवा पॉईंट्स या पुस्तकामध्ये आहेत त्याच्याशी रिलेटेड टी ई टीच्या परीक्षेमध्ये अनेक प्रश्न विचारले जातात, कारण टी ई टीमध्ये शालेय पुस्तकावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यामुळं इयत्ता पहिली ते जवळपास दहावीपर्यंत जी जी पुस्तकं आहेत त्यांच्यामधील जी काही माहिती आहे त्या माहितीवर आधारित टी ई टीमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यामुळं सर्वच पुस्तकांचा आपण बारकाईने अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामध्ये जी माहिती परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते अशी इम्पॉर्टंट माहिती आपण अभ्यासणं आणि ती पण अनेक वेळा अभ्यासणं खूप गरजेचं ठरतं. बरेच मित्र हे एकच माहिती वारंवार वाचायला किंवा ऐकायला कंटाळा करतात, परंतु असं केल्याने आपला जो रिझल्ट आहे तो आपल्याला पाहिजे तसा मिळत नाही. त्यामुळं किमान एका प्रकारची माहिती, ठीक आहे, किमान दहा वेळा तरी आपल्या नजरेखालून जाणं गरजेचं असतं. आणि त्यामुळं तुम्ही हा जो व्हिडिओ आहे, हे काही नोट्स किंवा पॉईंट्सशी रिलेटेड जी काही माहिती मी इथे तुम्हाला देत आहे ती खूपच अनमोल अशीच आहे असं म्हणायला पा हरकत नाही, कारण टी ई टीमध्ये निश्चितच या नोट्सचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तेव्हा मी जी काही माहिती यामध्ये सारूपाने दिलेली आहे ती तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगणार आहे. फक्त तुम्हाला नीट पाहायचं आहे आणि ऐकायचं आहे. शेवटपर्यंत टिकून राहा, निश्चितच तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये या व्हिडिओचा, माझ्या या माहितीचा उपयोग निश्चितच होईल. चला तर सुरुवात करूया. इयत्ता आठवीच्या इतिहासातील जो पहिला पाठ आहे तो म्हणजे इतिहासाची साधने. पहा, या अगोदरचे जे सहावी आणि सातवीच्या पुस्तकामध्ये जी माहिती दिलेली आहे इतिहास या पुस्तकामध्ये, त्यामध्ये प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत या भा म्हणजे या काळाशी संबंधित किंवा या कालखंडाशी संबंधित साधनांचा विचार करण्यात आलेला आहे आणि त्याच्याशी रिलेटेड काही माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर आठवीच्या या पुस्तकामध्ये जी इतिहासाची साधने दिलेली आहेत ती कोणती आहेत की आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने आहेत. तर या साधनांमध्ये जसं की आपल्याला माहीत आहे की इतिहासाची साधनं म्हणलं तर त्याचे प्रमुख तीन प्रकार पडतात. पहिला आहे भौतिक, दुसरा आहे लिखित आणि तिसरा आहे मौखिक साधने. तर आधुनिक कालखंडामधील जी इतिहासाची साधनं आहेत त्यामध्ये दृक, श्राव्य आणि दृकश्राव्य म्हणजेच की दृकश्राव्य म्हणलं तर काय होतं की व्हिडिओ प्लस ऑडिओ, आणि दृक म्हणलं तर फक्त चित्ररूपामध्ये उपलब्ध असलेली माहिती किंवा जी मुकी आहे किंवा मूक मूकपट ज्याला आपण म्हणू शकतो. तर श्राव्य म्हणजे ज्यामध्ये फक्त जी ऐक्यू ऐक्यू म्हणलं तर काय होईल की ऑडिओ टाईप माहिती काय होते की त्याच्यामध्ये समाविष्ट होते. तर या गोष्टींचा सुद्धा इतिहासाच्या आधुनिक इतिहासाच्या साधनामध्ये समावेश होतो. इतिहासाच्या साधनाचा जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे की भौतिक साधने. तर या भौतिक साधनांमध्ये या पुस्तकामध्ये कोणती अशी माहिती आहे जी की आपल्याला टी ई टीच्या अनुषंगाने उपयोगी पडू शकते, त्याचबरोबर जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा या माहितीचा उपयोग होणार आहे. तर आपण इथे टी ई टीच्या उद्देशाने सर्व माहिती अभ्यासत आहोत. तर भौतिक साधनांचा विचार करत असताना किंवा भौतिक साधने या घटकांतर्गत जी परीक्षेच्या दृष्टीने जी माहिती इथे उपलब्ध आहे ती म्हणजे की अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयीची माहिती मिळते. तर मुंबईतील मणिभवनला तसेच वर्धा येथील सेवाग्राम आश्रमाला भेट दिली तर गांधी युगाच्या इतिहासाची माहिती मिळते. बघा की अंदमान आणि निकोबार, ठीक आहे, अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची जी राजधानी आहे ती कोणती आहे? पोर्ट ब्लेअर. आणि या पोर्ट ब्लेअरच्या ठिकाणी ही सेल्युलर जेल आहे, ज्यालाच काला पाणी किंवा काळे पाणी या नावाने ओळखलं जातं. ठीक आहे, याला काळे पाणी किंवा काला पाणी असं का म्हणतात? कारण याच्या सभोवतालचं किंवा याच्या परिसरामध्ये जे पाणी आहे ते काळसर रंगाचं आहे किंवा काळसर रंगाचं दिसतं, म्हणून याला काळा पाणी सुद्धा असं म्हणतात किंवा काले पाणी असं सुद्धा म्हणतात. तर या जेलमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखे जे महत्त्वाचे क्रांतिकारक होते किंवा जे नेते होते त्यांना जेरबंद करून तिथं ठेवण्याचं काम ब्रिटिश लोक करत होते, ब्रिटिशांनी केलं. तर अशा या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना सुद्धा जेरबंद करून ठेवण्यात आलं होतं, त्यांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली होती. आणि याच तुरुंगामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय केलं होतं की माझी जन्मठेप नावाचं पुस्तक लिहिलं. तर हे जे सेल्युलर जेल आहे किंवा काळे पाणी नावाचे जे ठिकाण आहे याला आपल्या भारत सरकारने संग्रहालयामध्ये रूपांतरित केलेलं आहे आणि तेथे स्वातंत्र्यवीर सावरकरांशी संबंधित माहिती जतन करून ठेवलेली आहे. त्यामुळे सेल्युलर जेलला जर भेट दिली तर स्वातंत्र्यवीर सावरकरांसंबंधीची बरीचशी माहिती आपल्याला तिथं उपलब्ध होते किंवा कळते, त्यांच्या त्यांच्या संबंधीचा इतिहास आपल्याला समजतो. तर मुंबईतील जे मणिभवन आहे तेथे महात्मा गांधी बराच काळ वास्तव्य करून राहिले होते आणि वर्ध्यामधील सेवाग्रामविषयी तर काही सांगण्याची गरज नाही, पण एवढंच ध्यानात ठेवा की या संबंधी की सेवाग्रामचं जुनं नाव सेगाव असं होतं आणि या सेगावलाच काय केलं गांधींनी सेवाग्राम असं नाव दिलं. तर म मुंबईतील मणिभवन आणि वर्ध्यातील सेवाग्राम आश्रम यांना भेटी दिल्यास गांधी युगाच्या इतिहासाची माहिती कळते किंवा गांधींसंबंधीची माहिती आपल्याला मिळते. भौतिक साधनांचा विचार करता वस्तू संग्रहालय आणि त्यासंबंधीचा इतिहास या पॉइंट अंतर्गत जी माहिती दिलेली आहे ती अशी की या वस्तू संग्रहालयांच्या माध्यमातून वस्तू, चित्रे, छायाचित्रे यासारख्या गोष्टींचं काय केलं जातं, इथं जतन केलं जातं. मग तशाच प्रकारचं एक वस्तू संग्रहालय म्हणजे की गांधी स्मारक संग्रहालय, जे की आहे पुण्यातील आगा खान पॅलेसमध्ये. कुठं आहे? पुण्यातील आगा खान पॅलेसमध्ये हे गांधी स्मारक संग्रहालय आहे, जेथे गांधी संबंधीचे वस्तू त्याचबरोबर त्यांच्याशी रिलेटेड कागदपत्रे आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला कोणकोणत्या गोष्टी इथं आठवणी ठेवायच्या आहेत की वस्तू संग्रहालयामध्ये वस्तू, चित्रे, छायाचित्रे यांचं जतन केलं जातं आणि पुण्यातील आगा खान पॅलेसमध्ये गांधी स्मारक संग्रहालय आहे. आणि पोर्ट ब्लेअर जी की अंदमान आणि निकोबारची राजधानी आहे, ज्या ठिकाणी सेल्युलर जेल आहे, तेथे स्वातंत्र्यवीर सावरकरांना जन्मठेपेची शिक्षा देऊन तिथे बंद करून ठेवण्यात आलं होतं. तेथे काय होतं, त्यांच्याविषयीची बरीचशी माहिती आपल्याला मिळते. तर मुंबईमध्ये काय आहे, मणिभवन आहे, जेथे आपल्याला गांधींसंबंधीची माहिती मिळते. तसेच वर्ध्यातील सेवाग्राम आश्रमाला भेट दिल्यावर सुद्धा तशी माहिती मिळते. तर सेवाग्रामचं जुनं नाव काय होतं, सेगाव असं होतं. तर ही माहिती परीक्षेदृष्टीने आपल्याला आठवणीत ठेवणं गरजेचं आहे. तर इतिहासाच्या साधनामध्ये जो दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे की लिखित साधने. लिखित साधनांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो हे आपल्याला चांगलं आठवणीत ठेवावं लागेल. का तर का यावर प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात. जसे की हे ना लिखित खाली दिलेल्या साधनांपैकी कोणती साधने म्हणजे कोणते साधन हे लिखित साधन आहे असा प्रश्न विचारला जाईल, किंवा मग असा पण विषा प्रश्न विचारला जाऊ शकतो की खाली दिलेल्या साधनांमधील कोणते साधन हे लिखित साधन नाही असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा मग जोड्या जुळवामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही जी काही माहिती किंवा लिखित साधनांची इथं क्रमवारी दिलेली आहे किंवा लिखित साधनं दिलेली आहेत ती आपल्याला चांगली आठवणीत ठेवावी लागतात. बघा, लिखित साधनांमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा बाबींचा समावेश होतो? पत्रव्यवहार, परदेशी व्यक्तींच्या नोंदी, वृत्तपत्रे, चरित्रे, नियतकालिके, फॅक्टरी रेकॉर्ड्स म्हणजेच कारखान्यांचे रेकॉर्ड्स, आत्मचरित्रे आणि पुस्तके. ठीक आहे, तर या बाबी कशामध्ये येतात? लिखित साधने या शीर्षकांतर्गत येतात. तर लिखित साधनांमध्ये विष्णू शास्त्री चिपळूणकर, विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला हे मासिक चालवलं. तर लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर हे साप्ताहिक चालवलं. या प्रभाकर साप्ताहिकातून त्यांनी अनेक शतपत्रे लिहिली.
तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला हे मासिक चालवलं, लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर हे साप्ताहिक चालवलं, हे तर जवळपास सर्वांना समजतं. आणि त्याचबरोबर गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे सुद्धा लिहिली हे बऱ्याच अंशी सर्वांना माहीत आहे. पण प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो की या मासिकातून आणि या साप्ताहिकातून त्यांनी नेमकं कशावर भाष्य केलं किंवा कशासंबंधी लिखाण केलं, तर त्याचं उत्तर आपल्याला परफेक्टली देता आलं पाहिजे, सामाजिक व सांस्कृतिक. ठीक आहे, सामाजिक व सांस्कृतिक विषयावर त्यांनी काय केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे किंवा भाष्य केलेलं आहे. मग पर्यायामध्ये राजकीय किंवा मग आर्थिक, ठीक आहे, तर अशा प्रकारचे पर्याय असतील तर त्यामध्ये आपल्याला सामाजिक व सांस्कृतिक हा जो पर्याय आहे तो निवडावा लागेल. म्हणून विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला या मासिकातून तसेच लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर या साप्ताहिकातून जी शतपत्रे लिहिली त्यांचा उद्देश काय होता की सामाजिक व सांस्कृतिक जनजागृती. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंबंधी त्यांनी जी वृत्तपत्रे चालवली त्यासंबंधीची माहिती दिलेली आहे. पहा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं, परंतु हे पाक्षिक त्यांनी त्यांना इंग्लंडला जावं लागल्यामुळं काय केलं होतं की आपल्या सहकाऱ्यांकडे सोपवलं होतं. तर यामध्ये कोणती बाब आपल्याला जास्त आठवणी ठेवणं गरजेचं आहे ते म्हणजे की एकोणीसशे वीसची चा जानेवारी महिना, कारण जवळपास सर्वांनाच माहीत आहे की मूकनायक हे एक पाक्षिक असून ते कोणी चालवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलं. परंतु एकोणीसशे वीसच्या कोणत्या महिन्यामध्ये चालवलं तर जानेवारी महिन्यात चालवलं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीस, तारखा महत्त्वाच्या आणि वर्ष महिना पण महत्त्वाचा आहे, की एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी बहिष्कृत भारत नावाचे पत्र सुरू केले आणि त्याचा उद्देश काय होता की सामान्य जनतेचे प्रबोधन व त्यांना संघटित करणे किंवा प्रबोधन करणे आणि संघटित करणे. याच याशिवाय बाबासाहेबांनी जनता व प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे सुद्धा चालवली होती. ठीक आहे, तर परीक्षेच्या दृष्टीने आपला आठवणी ठेवायचं आहे की मूक नायक हे जे पत्र पाक्षिक आहे ते जानेवारी महिन्यामध्ये सुरू करण्यात आलं होतं आणि बहिष्कृत भारत हे जे पत्र आहे ते एप्रिल महिन्यामध्ये सुरू करण्यात आलं होतं. एकोणीसशे वीसच्या जानेवारीमध्ये मूकनायक हे पाक्षिक आणि बहिष्कृत भारत हे जे पत्र आहे ते एकोणीसशे सत्तावीसच्या एप्रिलमध्ये सुरू करण्यात आलं होतं. जनता आणि प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्रे सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली होती किंवा चालवली होती. आता आपण इतिहासाच्या साधनातील तिसरा प्रमुख प्रकार म्हणजे मौखिक साधने या संबंधीची माहिती घेऊया. बघा, मौखिक साधनांसंबंधी पण आपल्याला तीच बाब आठवणी ठेवायची आहे की यामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट होतात. बघा, लोकगीते, पोवाडे, लोककथा, प्रसंगवर्णने, मुलाखती, मेळे, जलसे, कलापथके, ओव्या आणि स्फूर्तिगीते यांचा समावेश मौखिक साधनामध्ये होतो.
आता लोकगीते आपल्याला समजतात की मौखिक साधने आहेत. त्यानंतर पोवाडे म्हणलं की आपल्याला मौखिक साधन म्हणून समजतं, परंतु लोककथा आणि प्रसंग वर्णने यांच्या संबंधी जर विचार केला तर आपला थोडा गोंधळ होऊ शकतो. ठीक आहे, तर हे पण मौखिक साधनेच आहेत हे आपण आठवणी ठेवा. त्यानंतर मुलाखती, त्याच्यानंतर मेळे, जलसे, कलापथके ही सुद्धा मौखिक साधने आहेत हे पण आपण आठवणी ठेवा. ओव्या तर मौखिक साधने आहेत हे आपल्याला चांगलं माहीत आहे. स्फूर्ती गीते ही सुद्धा काय आहेत, मौखिक साधने आहेत. ही माहिती एवढी महत्त्वाची का ठरते, कारण लिखित साधने आणि मौखिक साधने यांच्या संबंधी ज्यावेळेस आपला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो त्यावेळेस निश्चितच आपला गोंधळ होऊ शकतो. म्हणून लिखित साधने कोणती आहेत आणि मौखिक साधने कोणती आहेत ते चांगलं समजून घ्यावं. परीक्षेच्या दृष्टीने जी माहिती पुढील येथे उपलब्ध आहे किंवा जी आपण अभ्यासली पाहिजे ती म्हणजे की ध्वनिमुद्रिते, यांना श्राव्य माध्यम असं आपण म्हणूया. ठीक आहे, कारण हे एक श्राव्य माध्यम आहे किंवा जी काही ध्वनिमुद्रिते आहेत किंवा रेकॉर्ड्स आहेत, जसं की रवींद्रनाथ टागोर यांनी स्वतः जनगण मन गायलेलं आहे. ते जे जनगण मन आहे ते काय आहे, राष्ट्रगीत आहे. आणि हे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी स्वतः गायले आणि ते कोणत्या प्रकारचे साधन आहे असं जर आपल्याला विचारलं तर त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे श्राव्य साधन. ठीक आहे, तसेच सुभाषचंद्र बोस यांची भाषणे जी आहेत रेकॉर्ड स्वरूपाच्या स्वरूपाने किंवा ऑडिओ स्वरूपामध्ये ती सुद्धा काय आहेत, एक श्राव्य साधन आहे. इतिहासाची साधने या पाठातील शेवटचा पॉईंट आहे चित्रपट. यामध्ये आपल्याला काय आठवणी ठेवायचं आहे बघा की दादासाहेब फाळकेंनी एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. फाळके यांनी एकोणीसशे तेरामध्ये पहिला चित्रपट सादर केला तो म्हणजे की राजा हरिश्चंद्र. हा भारतीय सिने जगतातील पहिला चित्रपट. दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र या चित्रपटाव्यतिरिक्त मोहिनी भस्मासूर, मोहिनी भस्मासूर, सत्यवान सावित्री, लंका दहन, श्रीकृष्ण जन्म आणि कालिया मर्दन यासारखी चित्रपट देखील काय होती प्रदर्शित केली. तर दादासाहेब फाळके यासंबंधी फक्त राजा हरिश्चंद्र या चित्रपटासंबंधीच प्रश्न विचारला जाईल असं काही सांगता येणार नाही. तर मोहिनी भस्मासूर, सत्यवान सावित्री, लंका दहन, श्रीकृष्ण जन्म किंवा कालिया मर्दन यासंबंधी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की हा चित्रपट कोणी बनवला, तर याचं उत्तर आपल्याला सांगता सांगता आलं पाहिजे दादासाहेब फाळके यांनी.
तर मित्रांनो, या पाठासंबंधी मी जी ही माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. जर तुम्हाला यासंबंधीची व्हिडिओ किंवा यासंबंधीची अशी ही मी देत असलेली माहिती आवडत असेल तर नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. चला तर इथेच थांबूया.